डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचा सहासष्टावा वर्धापन दिन यानिमित्त जीवन साधना पुरस्कार वितरण सोहळ्याचे आयोजन तेवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस शुक्रवार रोजी सकाळी दहा वाजेदरम्यान करण्यात आले. यावेळी मुंबई विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर रवींद्र कुलकर्णी, प्रसिद्ध लोककलावंत पांडुरंग घोटकर, कुलगुरू विजय फुलारी, वाल्मिक सरोदे यांची प्रमुख उपस्थिती होती.
आणि म्हणून आपण स्किल, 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 म्हणून आपण apprenticeship, internship, on job training ह्या सगळे कंपोनंट जे आहेत ते आपल्या उच्च शिक्षणामध्ये आपण इंट्रोड्यूस केलेले आहेत.
देवगिरी महाविद्यालय. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत सर्व मान्यवरांच्या हस्ते. यानंतर या ठिकाणी या पारितोषिकाचा स्वीकार करतायत. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. प्रमाणपत्र आणि आपलं खूप खूप अभिनंदन. सर्व मान्यवरांचे धन्यवाद. यानंतर परीक्षा विभागातर्फे आयोजन करण्यात आलेलं आहे. कांबळे सृष्टी सेवादास. कमी व असायला नको. विद्यार्थ्यांना ही कौतुकाची थाप आणि टाळ. यानंतर सीतापुरे शुभांगी दामोदर. शुभांगी आहे का? यानंतर अभिनंदन. यानंतर गासी.
मी सगळ्यांना भावनिक आव्हान करतो आहे, ते यासाठी आहे की ह्या पारंपरिक पॅटर्न मधनं त्रास झाला तरी आपल्याला बाहेर पडावं लागणार आहे. हे सगळे नवीन बदल आपल्याला सुरुवातीला काही काळ अकोमोडेट होण्यासाठी, ऍडजस्ट होण्यासाठी वेळ लागणार आहे. पण आम्ही तो काही असं म्हणत नाही की आम्ही जादूची छडी फिरवली आणि एकदम गुणात्मक सुधारणा झाली आणि एनईपी पहिल्याच टप्प्यामध्ये एकाच वर्षी सरसकटपणे सगळीकडे जबरदस्त पद्धतीने शंभर टक्के पद्धतीने राबवलं गेलं पाहिजे, असाही आमचा आग्रह नाही. एनईपी आपल्याला टप्प्याटप्प्याने दोन हजार तीस पर्यंत राबवायची. आपण या बाबतीमध्ये आपली भूमिका ही सकारात्मकच असली पाहिजे. आणि म्हणून शिक्षकाच्या भूमिकेविषयी मी सातत्याने आग्रही भूमिका मांडत असतो की आपली भूमिका ही त्या सीमेवरच्या सोल्जर प्रमाणे आहे आणि तीच भूमिका आपल्याला पार पाडणं अत्यंत गरजेचं आहे. आणि विशेष करून आज मी एका पारंपरिक विद्यापीठाच्या व्यासपीठावरती आहे आणि मी पारंपरिक विद्यापीठांना आवर्जून हे आवाहन करतो की ज्या पद्धतीचे मोठे बदल, गुणात्मक बदल हे खाजगी विद्यापीठे डीम्ड टू बी युनिव्हर्सिटीज घेत आहेत आणि मुलांचा प्रचंड ओढा या विद्यापीठांकडे चाललेला आहे, याविषयी आपण सगळ्यांनी आत्मपरीक्षण करणं अत्यंत गरजेचं आहे. हे आत्मपरीक्षण आपल्याला करावंच लागणार आहे. नसता काही विद्यापीठांमध्ये अशी अवस्था, मी नाव नाही घेणार, पण टीचर आहेत सात आणि विद्यार्थी पाच.